नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कावेरी घरी आलेली असते आणि त्यानंतर मात्र पौर्णिमा काकू तिचा गुन्हा लपवण्यासाठी सतत कावेरीवर आरोप करत असते. तेव्हा कावेरी म्हणते, मी असं का करू आणि जर मी असं केलंच असतं तर मी वकिलांकडे जाऊन स्टेटमेंट दिलंच नसतं ना. तर तेव्हा यश म्हणू लागतो, पण तुम्ही खरं बोलताय हे कशावरनं? तर तेव्हा आता लगेचच वकिलांना फोन लावतो असं म्हणू लागतो यश. आणि वकिलांना फोन लावल्यावर समोरनं वकील सांगतात, कारण कावेरी त्यांच्याकडे आलेली असते आणि कावेरीच्या स्टेटमेंटमुळे सुलक्षणाची सुटका होते हे मात्र यशला कळतं. त्यामुळे यश म्हणतो की या खरं बोलता आहे. आणि आता फोनवर रिंग दिल्यामुळे आता काकूचं सत्य सगळ्यांच्या समोर येतं. काकू मात्र आता सुलक्षणाचे पाय धरतात आणि तेव्हा मात्र सुलक्षणा तिथून रागातच निघून जाते, तिचं काही ऐकत नाही आणि घरच्यांना सांगते की हिला आताच्या आता घराच्या बाहेर काढा, हिच्या गावी नेऊन हिला पोहोचवा. तेव्हा मात्र आता पौर्णिमा काकू खूपच रडू लागते, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही, कारण आता सुलक्षणाने तिला घराबाहेर काढलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता इकडे कावेरी चिकूसाठी दूध बनवत असते, तिथे यश येतो आणि तेव्हा मात्र तो तिची माफी मागतो. त्यानंतर आईच्या वतीने पण तो माफी मागू लागतो, परंतु आता ती म्हणू लागते त्याची काहीच गरज नाही, तुम्ही सुद्धा माफी मागू नका. आणि आई मुलांवर जेव्हा पण चिडते तेव्हा ती योग्यच असते, कारण तिला माफी मागण्याचा काही गरज नसते, मुलांनी तिला आपोआपच माफ करायचं असतं असं मात्र ती म्हणते. त्यानंतर ती चिकूला दूध घेऊन जात असते तेव्हा तिचा पाण्यावरनं पाय सरकतो, तिचा तोल जाणार इतक्यातच तिला यश सावरतो. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता यश म्हणतो आपण पाहुण्यांना सुद्धा खोलीत जेवण पाठवत नाही. तेव्हा आता यशच्या सांगण्यावरनं सुलक्षणा कावेरीला बाहेर बोलवायला सांगते. तेव्हा बाहेर आल्यावर मात्र सुलक्षणाचे पाय धरायला कावेरी जाते नमस्कार करायला. तेव्हा मात्र आता सुलक्षणा म्हणते, तू तिथंच थांब, मी तुला कधीही तो अधिकार देणार नाही आणि तुला सून म्हणून मानणारही नाही. दुसरीकडे मात्र आता यश तिला विचारतो, तुम्ही एवढ्या घाबरता का? मला असं वाटतं आहे तुम्ही काहीतरी लपवता आहे. तेव्हा मात्र आता कावेरी म्हणते, तुम्ही असं का बोलता आहे? मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.